नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंबरनाथ येथील कार्यालयासमोर आलेलो आहे. आपण जसं की अल्टिमेटम अधिकाऱ्यांना अल्टिमेटम दिला होता, इशारा दिला होता की सुरक्षा रक्षकांच्या न्याय हक्कासाठी आम्ही 11 तारखेला जल व अन्नत्याग करणार आहे आणि त्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, आज आम्ही खाटसुद्धा घेऊन आहे, खाट पण दाखवा त्यांना, खाट वगैरे पूर्ण तयारीत आलेलो आहे. जोपर्यंत आपली मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. भले माझा जीव गेला, मी मरूनही गेलो तरी मी इथून उठणार नाही. त्याआधी आपण छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून पुढील कार्यक्रम आपण सुरुवात करतोय. महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं आहे की गनिमी कावा काय असतो आणि त्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या न्याय हक्कासाठी कामगारांनी कसं लढावं, कामगारांनी कशा पद्धतीने लढावं त्यासाठी आपल्याला हक्क दिलेले आहे आणि तेच हक्क आज आपण ह्या अधिकाऱ्यांना समजावून देतोय की आमचे हक्क तुम्ही हिरावू नका आणि जर आमचे हक्क हिरावत असाल तर तुम्हाला त्याचा परिणाम भोगावे लागतील. छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. अजूनही पुन्हा मी संबंधित अधिकारी जे मिलिंद देशपांडे साहेब आहेत, कार्यकारी अभियंता, यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही आमचा अंत पाहू नका. तुम्ही आमचा जर अंत पाहायला गेला तर ते तुम्हाला अडचणीत येणार आहे, लक्षात ठेवा, तुम्हाला खूप अडचण येणार आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, जोपर्यंत तुम्ही पत्र देत नाही, आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना कोणालाही काढत नाही आणि तुमचं आंदोलन स्थगित करावं, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. भलेही माझा प्राण गेला तरी चालेल. पुन्हा मी सांगतोय, माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर कार्यकारी अभियंता जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आहेत यांनाच गृहीत धरण्यात यावा. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर यांना तात्काळ अटक करण्यात यावी, कारण हे मुजोर अधिकारी आहेत. हे मुजोर अधिकारी जेव्हा एखादी सुरक्षा रक्षकाचं वाईट करायचं असतं, एखादी कामगाराचं वाईट करायचं असतं, त्यावेळेस त्यांना निर्णय घेण्याची क्षमता असते.
आणि ज्या वेळेस कोणाचं चांगलं करायचं असेल त्यावेळेस अकार्यक्षम अधिकारी म्हणून हे काम करतात. त्यावेळेस यांना लाजा वाटत नाही की आपण गोरगरिबांचं नुकसान करतोय? त्यावेळेसही तुम्ही विचार करावा ना, आपण का गोरगरिबांचं नुकसान करावा? अजूनही पुन्हा मी सांगतोय, हा जल आणि अन्नत्याग आंदोलन हे तुम्हाला भारी पडणार आहे. जोपर्यंत आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांना तुम्ही कंटिन्यू इथंच काम करा, तुम्हाला आम्ही काढणार नाही. तसं पत्र जोपर्यंत देत नाही तुम्ही, तोपर्यंत मी इथून हलणार नाही, पाणीसुद्धा पिणार नाही, अन्न पण एक कण पण, अन्नाचा एक कण पण पोटात जाणार नाही, हे लक्षात ठेवा. तुमचा मुजोरीपणा आणि तुम्ही जे मनसुबे आखलेले आहेत, तुमचे मनसुबे हाणून पाडणार म्हणजे पाडणार, आणि याचा उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. तुम्ही आज जर आम्हाला नाही देऊ शकलेत ना, उद्या तुम्हाला मंत्रालयाला बोलून तुम्हाला ह्या सगळ्यांचं उत्तर द्यावं लागेल, लक्षात घ्या. मिलिंद देशपांडे साहेब, तुम्ही कार्यकारी अभियंता, तुमचं डोकं तेवढं पण चालत नाही. एका कामगारांचं काम तुम्ही हिरावत आहात. अहो, आमच्यासारखी कमी शिकलेले लोक काय, आम्ही काय बोलणार आहे तुम्हाला? हां, आमच्या सुरक्षा रक्षक बांधवांवरती तुम्ही जर अशी वेळ आणत असाल ना, तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही, कायद्यानं धडा शिकवू. अजूनही पुन्हा सांगतोय, आमच्या मागण्या आम्हाला मान्य पाहिजेत. शेवटचा अल्टिमेटम आहे, माझा जीव गेला तरी चालेल. अजून पुन्हा सांगतोय, माझा जीव किंवा माझं काही झालं तर संबंधित अधिकारी, कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे साहेब आदरणीय यांनाच गृहीत धरण्यात यावं आणि यांनाच अटक करण्यात यावी. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय सेवालाल.